येऊ दे त्याला आता, थांब. असं त्याला ना मी बरोबरच करणार आहे. लय झालं आता ह्याचं ऐकून घेतलं मी. आता मला इथे थांबायचंच नाही बिलकुल. आज चांगली भांडणच काढते त्याच्याबरोबर. थांब त्याला.
<laughs> काय टेन्शन मध्ये बसली?
टेन्शनमध्ये म्हणजे म्हणजे काय टेन्शनमध्ये पण बसू नये का मी?
हं? तुला केवढं पावर चढला एवढा?
पावर चढला म्हणजे
तर राहिले काय?
राहिले काय म्हणजे काय राहिले म्हणजे?
काय राहिले आता? सगळी जमीन जागा तुझ्या नावावर करून दिली, तर राहिले काय माझ्याकडे?
हा मग काय लय लय मोठं काम केलं का? जमीन जुमला माझ्या नावावरती केला तर राहिले ना की तुमच्यासोबत मी एवढे 8-10 दिवस, एवढा दिवस हा खायला वगैरे करून कोणी मग 2 महिने होते ना तर तुमच्याकडे खाया प्यायला तुम्हाला करून घातला, तुमचा कपडा लत्ता धुतला तर काय इस्टेट केलं म्हणजे काय लय मोठं काम केलं काय तुम्ही? वा रे वा.
आता अबाय, आता सगळं करून मी दिले.
हा
आता फक्त मी एक करणार आहे, दोन चार पोरं काढणार.
काय 2-4 पोरं काढणार आणि माझ्यापासून?
पोरं. मग काय होते?
उभे राहा, उभे राहा, उभे राहा. काय वाटतं तुम्हाला मी तुमच्यापासून 2-3 पोरं काढणार आहे?
काय वाटतं? मग आता की जमीन जागा तुझ्या नावावर करून दिली ना.
हा अहो तुमच्या काळ तोंडासोबत मी माझं आयुष्य काढणार असं तुम्हाला वाटतंय का? हा 2-3 पोरं काढायला मला काय त्याच्यासाठी इथे आणली आहे का?
हं, <laughs> नको लय आज टेन्शन मध्ये वाटेल. अबे, मला मस्करी आवडत नाही बघ.
मी कशाला टेन्शन मध्ये राहू?
मस्करी मला आवडत नाही.
मला तरी कुठे आवडते मस्करी?
<laughs> मग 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 एवढी कमावर रागावली?
मला पण मस्करी आवडत नाहीये. रागवली म्हणजे?
हं?
हे आता गोड गोड बोलणं आहे ना, आता बंद करा, समजलं ना?
नाही बाय, तुझ्या करता मी बायको, तू म्हणजे बायको काढून द्या, बायको काढून दिली. जमीन मा नावावर करू द्या, जमीन नावावर करू दिली. घर नावावर करू द्या, घर नाव करू, बँकेतले पैसे तुझ्या नावावर करू दिले, तर माका काय राहिले?
हा काय
फक्त मला तेवढं एकच पर्याय, फक्त पोरं काढणं, त्यांचं नाव घेणं.
हो पोरं काढणार तू माझ्यापासून?
<laughs> बरं जाऊ दे, तुझा नवरा
काय डोकं बिकं फिरलं की काय तुमचं? हा
तुझा नवरा वारला, तुला आठवण तरी घेऊन दिली का नवऱ्याची?
माझ्या नवऱ्याची आठवण येऊ दे ना तर नको येऊ दे.
<laughs>
आता सगळं तू माझ्या नावावर केलंयस की नाही?
हा.
ठीक आहे, आता निघतो इथून.
<laughs> का बरं मी काय म्हणतो, आपल्याला किती पोरं काढायचे?
किती पोरं काढायची? तुम्हाला सांगून समजत नाही का की मला पोरं बिरं काहीच काढायचे नाहीत ते?
दोन का तीन? तू टिंगल नाही करू का?
हे बघा, मी आहे ना टिंगल करत नाही, ठीक आहे? मी व्यवस्थितच बोलते आणि सिरियसली बोलते, ठीक आहे? त्याच्यामुळे निघा तुम्ही आता.
हं?
ही सगळी इस्टेट जायदाद सगळी माझ्या नावावरती केलीत ना, आता निघा तुम्ही, नाही तर काय बाकी समोरचं जे घर करून दिले ना मी तिथेही राहू शकते, ठीक आहे?
हं. <laughs>
एक भीक म्हणून मी तुम्हाला एक घर देऊ शकते. चला.
पण तुझ्या मागे माझं नाव आहेच आहे ना.
कशाला? आणि ते मला काढायला काही वेळ लागतोय काय?
<laughs> सोपं केवढं आहे.
हा
तुला ती काहीच करता येणार नाही. तुला माझ्या सल्ल्याशिवाय ना ती तुला जमीन विकता येणार नाही, घरं विकता येणार नाही. सगळं माझ्या सल्ल्यानंच करावं लागेल ते.
काय विकता येणार नाही?
आणि तू विकून दाखव.
हा कागदपत्रांवरती माझी ही सिग्नेचर आहे, कळलं ना?
आहे नाही, फक्त तू निवायची मालकी झाली, मालकीच नाही होऊ शकत.
का नाही होऊ शकत?
त्याच्या मागे माझं नाव आहे.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं तुमचं हे काळं तोंड बघून मी तुमच्या मागे मागे येऊन मी तुमच्याशी लग्न करेन, त्याच्यानंतर मी तुमच्या मुलांची आई होईल असं तुम्हाला वाटतंय का?
हं. हं. बरं, एकच होती, एकच होती पोर.
अरे हाट, तुझ्यासोबत मला राहायचं पण नाही, समजलं ना? हे सगळं काय ना मी सगळं प्रॉपर्टीसाठी करत होती. मला तुझ्यासोबत संसार करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये आणि मला आवडत देखील नाहीस तू.
मग ते माय माहिती आहे मानावर करून.
काय देणार नाही?
माय माहिती आहे मा मानावर. का बरं?
नाही देणार,
का बरं नाही देणार?
कारण की माझा बेतच तो होता.
काच
मला पैशाची खूप लालच आहे, मला प्रॉपर्टी हवी, प्रॉपर्टी.
हा का?
आणि मी ऐकलं होतं की श्रीपतकडे खूप प्रॉपर्टी आहे, म्हणून मी प्लॅन केला की मी तुझ्यासोबत खोटं खोटं लग्न करणार.
आहे ना. खोटं खोटं मग आपण खोटं खोटं एक पोर काढू.
हो.
खोटं खोटं एक पोर काढू.
हट, तुझ्यासोबत मी खोटं खोटं पोर काढणार आणि तुझी लायकी पण नाही माझ्यासमोर उभं राहायची, समजलं ना?
बाई लायकी बिकी काढू नको, माझंच खाती.
नाही तर काय करणार आहेस? काय करणार आहेस?
तू काय करशील? काय करशील?
हा, मी काय करेन? हे घरही तुला देणार नाही, या घरातून मग तुला आउट करेन, समजलं? आउट.
मला मला मग
हा हो. तू तू मला मारतोयस, मला मारतोयस, तू माझ्याशी भांडण करतोय.
मला आउट करते, मला आउट करते, मला आउट करते.
तुला तर तू हे बघ, तू आहे ना, हे बघ, हे बघ,
तुझं मुंडकं दाबून टाकेन रे, मुंडकं दाबून तुला संपून टाकीन.
मला संपवणार.
हा
तुला काय वाटलंय मी फक्त तुलाच लुबाडलंय का?
हा
आतापर्यंत तू माझा पाचवा शिकार आहेस, समजलं? पाचवा शिकार. त्यामुळे तू निघ. तुला असं वाटत आहे की मला काही करता येत नाही, पण लेडीज फर्स्ट असतात आणि सगळ्यांनी काय पहिले लेडीजच्या बाजूला लागतं, हे तुला माहिती आहे. त्यामुळे गप गुमान निघायचं.
म्हणजे बायाने काय केलं तर चालतं का?
हा, निघायचं निघायचं,
म्हणजे मी जग मारली, माय बायको लागलीच काढून दिली.
ते तू काय बी समज. आउट, निघा आता.
अगं तुझ्या करता आता काय सांगायचे, तुझ्या करता मी काय काय केली
तुला समजत नाही का हा की तू माझा पाचवा शिकार आहेस? ठीक आहे, आता हे काळं तोंड घेऊन आहे ना इथून चालता हो, समजलं? अरे निघ ना,
पाहून घेईन तुझ्या का पाहून घेईन.
आ जा जा, पाहून घेतोय.
शेवट श्रीपतरावाची गाठ आहे. नाही झोपा डोक्यात दगड टाकला तर माना बदलून ठेवू.
खरंच?
हा
चल निघ निघ निघ, चल.
धमक्या नको देऊ एवढी.
धमक्या?
शेवट मालक आहे या जागेचा मी.
जागेचा मालक असशील, आता नाहीये, कळलं? निघा निघा रावजी निघा. मला धमक्या देतोय, काय तू म्हणे मला घरातून बाहेर काढणार. आणि याचं तोंड बघा, मला म्हणतो एक मूल तरी होऊ देत ना. हट, मी मूल होऊ देते. एवढी स्ट्रीटची मालकिंग झाली आज, आनंद होतोय मला खूप. आज काहीतरी नवीन करते.
काय शिल्पत्र, काय विचार करताय?
काय नाही
आता नवीन लग्न झालं, तुम्ही तर लय खुश असतील.
होतो खुश.
असं एवढा काय विचार करताय, एवढं काय सोचू राहिले, काही समजमध्ये आहे ना?
ये तुला खरं सांगू का, मी दिलं लग्नाची बायको काढून,
हां, का बरं? मला तर वाटलं तुम्ही लय खुश असतील ना आता नवीन नवरी.
आणि दुसरी बायको केली. तिला नवरा वारला होता, मला लई पटली होती ती दुसरी बायको, चॅम्पियन आहे का ती केली होती माझ्या बायको ती आपल्या गावात.
हां, कोण? हां हां, मग पहिलीला का काढून दिली तुम्ही?
हिच्यामुळं काढून दिलं ना.
हिच्यामुळं?
हा ना.
मग तुम्ही दोघींना ठेवायचं असतं ना.
नाही ना, पण मग ही नाही ना म्हणत, ती ती असून मी नाही येणार तुझ्या घरी नांदायला. मग लग्नाची काढून दिली, निगारामध्ये घातली.
हा, मग तिला बाहेर रूम द्यायचं होतं ना, कुठे बाहेर राहिली असती, कशाला काढायची? चांगली होती हो लय ती.
तिनं काय केलं माहिती का? मागून गोडी गोडी नाही की जमीन जागा सगळं विष्टक नाव करून घेतलं आणि मला हाकलून दिलं आता घराच्या बाहेर.
अहो अहो, मग सगळं तुमचं तिचंच आहे ना आता. पहिलीला का काढून दिली तुम्ही?
हिच्यामुळंच काढून दिलं नाही, अवदासामुळं.
अहो पहिली ती पहिली असती, जुनं ते खरं सोनं.
तो म्हणणं खरे पात्र झाली, मागून चुकलं, मोठी चूक झाली.
हं,
आता मी जाणार आहे तिला आणून.
तुम्ही नसती काढायची हो तिला. काय तुम्ही, आणि आता दुसरी कोणची करून आणली तुम्ही?
ती चेंपी.
चंपी?
ती खाली आली ती नाही का?
ती तिचा नवरा मरेल ती का?
हा.
अरे देवा, काय अशा बायांच्या नादी लागता तुम्ही.
तिनं गणप्याला लुबाडलं, ते शंकराला लुबाडलं, मला लुबाडलं.
हा. हम्म.
हा.
तुम्ही लय चुकी केली हो पहिल्या बायकोला सोडून.
मी जाऊ का आणायला पहिली बायको?
मग फार किती गेले का तुम्ही?
येईन का बघ ती? नाही, फारकत नाही, तशी राग राग काढून दिली.
राग राग काढली ना, हा मग घेऊन या ना तिला.
नाही, ती ऐकन, ती ऐकन. ती बायको आहे ना माई लग्नाची शेवटती.
मग ऐकन, तिला सगळं घर संसाराचं माहिती आहे.
हा, माही तिची आली ना लुबाडला भाऊ मला जाम.
मग
पैसे घेतले नावावर करून, जमीन घेतली, तरी मी एक घर मळ्यातलं आणि दोन बिघे वावर ठेवले तसंच.
हा. अरे रे रे, मग लय चुकलं बरं का तुमचं.
ते नाही तिला माहितीच नाही. हा.
तुमचं लय चुकलं पहिल्या बायकोला काढून.
ती मग तुझी हे घर कोणचं आहे? म्हणलं हे घर लोकाचं आहे, म्हणून ते घर तेवढं वावर राहिले.
आणि काय या विधवाबाईच्या नादी लागून सत्यानाश करून घेतला. हं?
बरं, मला वाटलं तिला पोर सोर होईन, तिचं ऑपरेशन करेल.
चांगलं चाललं होतं तुमचं, सोन्यानी पिवळं होतं. काय हे भिकारपणाचे दिवस आणले हो तुम्ही. हा, आता काय रडा त्या, तर रडून काही उपयोग आहे का?
लई चांगली होती माझी बायको पहिली.
हा? मग या तुम्ही पहिलं सोसायला पाहिजे होतं ना काढायच्या आधी. खरंच तुम्ही लय चुकी केली. आता तुम्ही तिला लगेच आजच्या आजच संध्याकाळी जाऊन घेऊन या, मी तर म्हणते.
जाणार आहे मी आज.
कुठं
भाड्याला पैसे नाही, पाय पाय जावं लागेल मला.
भाड्याला पैसे तर मी देते, माझ्याकडून घ्या उसने.
हा ना, कारण तिनं माग काही ठेवलं नाही ना.
काहीच नाही ठेवलं असं कसं?
एक एक रुपयाने जवळ ठेवला तर की पैसे अडके काढून घेतले, मला घराच्या बाहेर हाकलून दिले गचंड मारून.
अरे देवा,
मला म्हणून लिखत का नाही, नाही तर तुला मी ना सात आठ माणसं बोलून तुला कापून टाकीन म्हणून.
मग तुम्ही एवढं उस्तर गप्प कसे बसले?
गेला तर बायच्या नादात फसतो आता काय.
तुम्हाला कोणी नव्हतं का?
मग त्यांना बायचा नाद करणं मग एवढं सोपं नाही. मी नाद केला बायचा.
जे बाईच्या नादी लागलं ते फसलंच, असंच आहे. तुम्ही जरा विचार करायचा होता.
बरं, जाऊ का? जातो आता आहे ना, तिच्यात पाया पडतो जाऊन.
हा संध्याकाळी जा, आता थांबा, आता पाऊस जरा उघडू द्या.
नाही, जाऊन ते पावसाचं.
पावसा पाण्याचा आता कुठे जात्या?
मला ऊनही लागणार, भूकही लागणार, पाणी लागणार, ताणही लागणार.
पण आता ती गेली वारीला पंढरीच्या, मी ऐकलं असं.
नाही नाही, आली असेल आता, परवा दिवशी जत्रा झाली, आली असेल ती.
हा मग जा घेऊन या लवकर तिला.
हा, जाऊ का मग?
हा जा लवकर घेऊन या. बाई काय वाढवा केला बाबांनी, चांगली बायको असतानी सगळं माहिती मग चहा गेला उकळून बाई.
ए पुरी, आत्ता तुला येऊन 2 महिने झाले ना?
हो.
याला मुलीला कुठं माहेरला दिवस जातात का पूर्ण? हं? कारण निर्भाव होत नाही. त्याकरता पाहुण्याला फोन करावा का काय करावा? बरं, मुलीची जात काय आहे? धुण्याला जाणं आहे, पाण्याला कुठं का होईना, पण घरात बसून जमतं का नाही? त्याकरता भाकर मला खाते, मी भाकरीला खातोय, असं झालं आता.
बाबा, आता मला बी संसार सोडून इथं राहायची हौस आली का?
नाही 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 नाही, ऑब्जेक्शन तुझ्यावर नाही.
मग?
हे नेमकं चुकतंय कुठं? ज्यावेळेस सामना होईल ना पुरीचा बी जावयाचा बी, त्यावेळेस आपल्याला स्वतः मला कळून येईल का नेमकं गुन्हा कोणाकडे आहे. आणि नाहीतरी एक बाजूला जरी किती गुन्हा असला, एक हातानं टाळी वाजत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हां, तर माझा विषय जावायला बोलून घ्यावा का काय? बोलून जर घ्यावा तर मग तो काय म्हणाल माहिती आहे का? हां, ये यांना काय आता पोर सांभाळत नाही, त्यामुळं फोन काही करू शकत नाही. हां, आता जवळजवळ 2 महिने होऊन गेलेत. हां.
2 महिने झाले बाबा मी इथे येऊन बसली. कधी त्याचा फोन आला का?
हां, नाही.
विचारलं का त्याने फोन गिन करून?
नाही.
त्याला मी गरजच नाही बाबा.
असं थोडंच आहे बाबा, रानात गेलं तर लाकडं मिळते नाही आणि तू माणूस आहे. हां, बरं, माणूस असून नसून ते काही ठेवलेलं माणूस नाही, लग्नाची बायको आहे आणि गरज नाही असं कडं झालं का? हां,
पहा तुम्ही काय करायचंय, तुम्हाला काय योग्य वाटतंय ते पहा.
बघू, एवढे 8 दिवस बघू, नाही तर मग सरकारी नोटीस पाठवून देऊ आपण.
चुलते काकाला बी मी जड झाले. त्या दिवशी काकाची इथे गेले, रातभर राहिले, तर काका कसे बोलायला लागले पाहिले ना तुम्ही?
हे बघ, जग काय आहे माहिती आहे का? पायी पायी चालून देत नाही.
काय विचार चालला? काय बैठक चालली आहे सारखं तिकडं?
हां,
हं?
काय म्हणत्या?
बस ना बाई, बस ना, बस बस.
बस.
टेन्शन नाही ना आता काही फेरी घेत तू? बस. हं?
टेन्शन नाही तर काय, आता 2 महिन्यापासून मी इथे येऊन बसले, टेन्शन येणारच ना.
जाय दे मारते. हा, काय टेन्शन नाही घ्यायचं रिकामा.
जाऊ द्या मर्द्या, कसं काय?
हा, अहो त्या माणसाला जर कदर नाही आहे. हा, दुसरी बाई घरात घालून घेतली आणि काय त्याचा विचार करत्या?
मला काय म्हणायचं आहे?
अहो कदर नाही म्हणजे काय?
मग
आता तुम्ही बी पाहिलं जावा पावा, ते नाही पाहिलं तेव्हा त्यांनी दिली काढून तर घेतली ठेवून लगेच.
गेलो होतो, गेलो होतो भाऊ म्हणे हिला तुम्ही दुसरा नवरा पाहून द्या म्हणे.
काय गेले होते?
मग आता काय सांगते याच्यावरती?
कोण म्हण
मग का जरा करायचं ना, कसं काय असं?
तोच बोलला, तोच बोलला दुसरा नवरा पाहून द्या म्हणे.
दुसरा?
हो पाहू द्या मग लगे आपण पाहायचा का?
हो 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 हो, तो असन बेलायक.
हा हा,
मग मग
आपण काल आपल्या खानदानीला बटा लावायची? हां,
बाबा आपल्याला तर काय पटव गोष्ट नाही.
पटेल गोष्ट.
नाही नाही,
हा, अहो किती वळव ते पाठीवरती.
त्याने आणली घरामध्ये, मग आपण लगे बाहेर काढून घेतली.
हा, हे एवढले सुजेल होते वळखंड.
अरे दादा,
काय
तुम्ही काय बांगड्या भरून बसले होते का? जरासं जा हिसका द्यायचा ना त्या बाबाला मग.
अरे काय मारी ती, ज्याला काही फरक पडेल त्याला मारावा, त्या नालायकाच्या काय नाही लागत ती.
का?
नाही नाही, त्या ठिकाणी भाऊ गेलता ना,
अहो
हा
भाऊ काल नुसता खायला गेलता का तिथे?
अहो पण मग दादा कुठं कटकटी करीत बसत्या.
बरोबर बोला त्या.
अहो ते तुम्हाला काय सांगतो, चाकूला येतो माणसाला डायरेक्ट, माहिती आहे का तो?
अहो चाकू लावतो म्हणजे काय, पोलीस कुठे गेले
काय मोगलाई काय?
हा
मग?
हां,
काय सांगायला
एका तोल्याचा नाही तो बाबा, मी तर धरला होता त्याला पर लोळविलच.
नाही, जाऊ दे बरं दे.
लय बेकार माणूस आहे बाबा ते.
तिला माहिती, तुला नाही माहिती.
अरे बाबा, किती माणूस जरी बेकार असला ना तर बेकारला चांगला खरपूस भेटला ना तो.
हा दादा तो झाला नास्तिक, त्याला इज्जतीची पर्वा नाही, त्याला कशाचीच घेणं देणं नाही, त्याला जीवन मरणाशी काही घेणं देणं नाही.
हां,
अहो मी म्हणते चार माणसात लग्न केले आपण, चार लोक गोळा केले नसते का? हा
बरं पाहू चाल, झाले 2 महिने झाले ना आता.
2 महिने झाले, मग आता काय वाट पाहायची?
आता ती बाई त्यानं घरात घालेली.
ताजं मग तिला धरून आणाय मला दिलं असतं तर मी पक्की जिट्ट्या उपटल्या असते तिच्या.
तुला तर तेवढंच लागत होतं, तुला फक्त जिट्ट्या धरायचं, हे उपटायचे, केस उपटायचे.
मग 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 काय घरचं राज होतं का तिच्या?
हा तू माझ्या डोक्याचे अर्धे केस खाऊन गेली.
हा घरचं राज तुम्ही आणले असते तर मी तर पक्की
नाही नाही,
हा
जिट्ट्या धरून उपटले असते.
बरं का भाऊ, माझं कसं मत आहे का तू गेला होता ना, मग त्यावेळेला काहीतरी निर्णय लावायला लागत
हा
मग
होता.
नाही घेतला ना मी निर्णय.
घरचं राज्य आहे का तिच्या?
मी निर्णय असा घेतला की हिला पाठवायची नाही आता.
काय
हा
मग ते काय घरी ठेवायची वस्तू आहे का?
पाहिले मी तिला, जाऊ द्या, नोकरीवाला पाहिले, टेन्शन.
हां, नाही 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 नाही, मुलीला डबल नवरा द्यायचा नाही.
हां
नांदायला लावणार तर तिथंच लावणार.
पाहा आता.
काय
दादा तुम्ही कुठं जुने विचार धरून बसले?
पण एक काम तो जर नाही चांगला निघाला आणि परत काही केलं तर मग काय करायचं मामा?
हा मग अहो त्यानं जर मारून बिरून टाकली मग मारील तो.
मग काय करायचं?
कोण मारू द्या ना मग.
अहो लई नालायक माणूस आहे तो.
जुनी म्हण काय माहिती आहे का?
हा हा
नांदली ऐकावा किंवा मेली ऐकावा.
नांदून मेली आहे
अहो सोन्यासारखी बहीण आहे माझी एकुलती एक.
पण ती जुनी मान झाली आता.
असू दे भाऊ.
मग त्या बाय काय आयुष्य याला.
आतमध्ये येऊ का?
काल येतो म्हणा.
हॅलो,
राम
कशाला कशाला
राम राम म्हणलं.
इकडं कोणाला रामराम केला?
घेतला घेतला
तुम्हाला सॉरीला.
बस
कधी सुटले तुम्ही?
बसा वहिनी, मी उभी राहते.
बस.
नको नको बस.
मी उभी राहते, बसा तुम्ही.
येरवाडा गेले तुम्ही कधी सुटले?
दादा बसा.
आपलं कोण जेल मग टाकीत मामा.
बसा तुम्ही.
हां हा, पण मग आता 2 महिने पलटून गेले.
काय झालं, बरेच दिवस झाले मामाची गाठ नाही, ही आली रुसून.
हां,
म्हणलं आता तिचा राग शांत झाला असं ना, आता यावं घेऊन असं.
काय
राग राग आलती ना, राग शांत होऊन गेला जरा तिचा.
ती नव्हती आली राग राग, तुम्ही आणून घातली होती.
काढून दिली होती, आणून नव्हती
हा काढून दिली, आणून नव्हती घातली.
होते थोडंफार घरचे ना मग चालूच राहते.
ना. काय वा मंदिरातला प्रसाद आहे का हा?
बरं मी काय म्हणतो
हा आले वाढायचा, नाही आले सोडून द्यायचा, म्हणजे काय?
चुकते माणूस.
हा
मामा पोर मांडी हाकले, मांडी कापीत असते का?
नाही नाही, पोर हागलं तुम्ही का लहान लहान पोर सोर आहे का काय? हां पोर सोर आहे तुम्ही. काय बोलले ते मला? काय बोलले तिकडं आलता? हां काय बोलले ते?
भाऊ, जाऊ दे भाऊ, आपल्या घरी ये थांब.
हां बरं ठीक आहे, घर आहे म्हणून शांत राहिलो आता.
हा
मा भावान वळ पाहिले ना मा अंगावरचे, मग जाणार नाही का अंगावर का पूजा करणार आहे?
हा एक काम होतं, दांड आण, दांड आण, तेवढे वळ पाडू द्या ना मला, तेवढे ते वळ पाडू द्या.
नको.
हा मग त्याचा वाचपा घ्यायला पाहिजे.
हा मग मग तेवढे वळ पाडू द्या ना मला.
पण भाऊ थांब,
हां
मी
ए पोरा थांब.
हां
म्हटलं तुम्ही बसवलंच का आलाय बाबा लेड?
नाही थांब ना, बसू द्या ना, पाहुणचार करू ना.
हा आले लगे बसव.
अरे ते आपले संस्कार आहे, आपले संस्कार, आपण दुश्मनाला सुद्धा व्यवस्थित हे करतो.
हो.
हा पहिले त्याचं ऐकून घेऊन. हा बोला.
तर नेमकं आणून घातलं कशाबद्दल? मुद्द्यावर यायचं, खऱ्या मुद्द्यावर. हा, घरातलं भांडण नको.
मामा तिचं आणि माझं ना थोडं भांडण व्हायचं आणि ती थोडी संशय खायची मावर.
हां हं.
तर मग संशय खात होती, त्याच्यावरून झालं माझं जसं बोलता बोलता जास्ती झालं.
हां
मग तिला म्हणलो, तिने एक दिवस औषधाची बाटली घेतली तिनं पियाला.
हां.
म्हणलो लई टेन्शनमध्ये, मग हिला आहे ना आणून घातलं. म्हणलं हिचा महिना 2 महिने राग शांत होऊन जाईल.
खोकल्याची बाटली होती ती, खोकल्याची बाटली होती.
कायला खोटं बोला त्या? हो आणि खोटं का बोला त्या? का हो, खोटं का बोला?
हा
तुम्हाला काय वाटत?
हा विषय आम्हाला पटलाच नाही.
हा
नाही नाही, तुम्हाला काय वाटत? जगाला माहित झालं, आम्हाला माहित नाही होणार काय?
एक नंबर खोटं बोलता
हा
मग
ते.
दुसऱ्या बाईला घरात घालून घेतलं आणि तिला काढून दिलं आणि अजून आम्हाला सांगा त्या खोटं नाटक.
आणि का बरं नाही ना?
हा
नाही
अहो सोडाय बेशरम धंदे.
नाही, चुकी झाली मामा मी.
हा
हा बाय मामा,
हं.
की झाली म्हणे.
मी ना मी फसतो थोडं, मी कान तुमच्या पुढं कान धरून उठबास काढतो,
हं.
मामा ते तुम्ही मगाशी विचारलं ना काय, आता विचारा आले का ते?
एवढं पुढं चुकणार नाही.
बोला आता, विचारा.
आता विचारा हे आले कशासाठी विचारा, ते आपल्याला माहिती कशामुळे हकलली ती. आता हे विचार आले कशाला म्हणा आणि कसे काय?
हा, मग मी बोलतानाच कसं बोललो का खऱ्या मुद्द्यावर यायचं, तर ते औषधाचं काढलं त्याने. हां
नाही नाही, पण आता यायचं काम काय आमच्या दारात?
विषय विषय भटकायसाठी फक्त येड्यात काढून राहील तो आपल्याला.
हां हां हां.
काय काम आहे आमच्या दारात आता?
हा
आहे ना ती तुम्हाला चोपा टांगलं ना तिने तुम्हाला.
आता बायको केली ना दुसरी.
मग
नाही केलं.
हां, मग घरात घातली
काय खोटं बोला त्या होती ना
घरात घातली, घरात
का?
होती होती
घातली आणि तिनं मला काढून नाही दिलं.
म्हणजे
तुम्हाला. नाही नाही नाही, त्यांना वाटत आम्हाला सांगा.
मग तू काढून देशील का ती काढून देईल? घर तुझा ना, मग ती कशी काय काढून देईल?
ते तिनं मला काढून दिलं.
का बरं?
असं उलट थोडं होऊ शकतंय.
हो दिला मामा काढून.
हा
म्हणजे
अहो अशीच असेल ती, फटाकडी घेतला असेल सगळं उचलून
नाही मग काढून नाही, काढून दिलं कस काय घरातून, स्वतःच्या घरातून कस काय काढून दिलं?
स्वतःचं घर आहे, जागा आहे, जमीन आहे, इस्टेट आहे.
मग
मामा खरं सांगू का?
हां
खरं खरं सांगू का मामा, तिनं मला फसवलं, फसवलं मला तिनं.
हां, असं फसवलं ते चांगलं
बरं झालं बरं झालं, कुठंतरी देव पाहतो.
नाही नेमकं कसं फसवलं, काय काय फसवलं ते तर सांग.
झालं मग बरं का. कसं फसवलं?
घरान दोन वावर नावावर करून गेली तिनं माझी.
मग चांगलं केलं तिनं.
बाबा घरन वावर नावावर करून घेतलं.
हां,
कशाला पाठवू दिलं तिकडे, त्याच्याकडे काय बावचा राहिला आता?
मी आता काय करू?
त्याला आहेच काय
हा
तुम्हाला एक सांगू का आता?
त्यांना.
आहे ना मायातलं घर आहे,
हा
ऐकलं का तुम्ही? जेव्हा ती बाई घरात आणली ना तेव्हा माझ्या माहेरून मला फोन आणला होता.
दोन बिघे.
त्या बाईनी ना आमच्या बी गावचा एक माणूस असंच फसवेले, पण मी बोललीच नाही.
अरे तिने 4-5 जणांना चुना लावले, पण याला कळायला पाहिजे ना ते.
हा पण यांच होऊ द्यायला पाहिजे ती.
मला म्हणा तो पाचवा नंबर आहे मला म्हणा.
बाबा
पाचवा हा असं.
नाही मामा, 2 बिघे जमीन, मळ्यातलं घर हाय अजून ते मी
मला अंदाज होताच.
आता ते घर आहे ना, त्याच्यावर तेल बिल काय ते
हा.
नाही, ते ते ना ते तुमच्या पुढच्या नावावर करून द्या, तुमच्या हाताने करून द्या.
टाकायचं, पेटून द्यायचं, राख घ्यायची आणि गोसाईवायचं. आमच्या पुरीला नाही लागत ते.
मला काय करायचंय?
चांगला पाचवा नंबर गेली.
एवढं मोठं वावर शिवर तिच्या नावावर केलं ना, आता तोंड घेऊन इथं आले मडकं.
हा, ते भंगार राहिले ते.
नाही, तिने चांगला पाचवा केला आणि पंजा मारून गेली ती चांगला तोंडावर.
हा, सगळी स्टेट तिच्या नावावर केली ना, आले इथं तोंड घेऊन.
अरे तू तिकडंच फाशी घेऊन टाकायची आणि काल आला काळा तोंड घेऊन आमच्याकडं.
हा हा, आता रडून रडून शिंदळक्या कुठं जिरीत असते का?
हा मग
तेव्हा सगळं भरलं तिच्या.
आणि त्या जिरल्या जाते नाही बरं का.
किती छळ केला, किती मारलं मला. हात जोडत होते, पाय जोडत होते, तेव्हा नाही दया आली ना, आता भारी आले.
हा मग
कळलं ना, देव काठी घेऊन नाही मारीत, यालाच म्हणते काठीचा मार, त्याचं कळत नाही.
हा,
हाय देवा जाऊन याव.
हा हा
देवाकडे न्याय आहे.
काय
भाऊ, आपली
हा
करते आता?
संस्कृती चांगली आहे ना, याला फक्त
हा.
काय करायचं काय?
आमचे हातपाय काय दाबू नका.
दाबू दे, दाबू द्या, काय नाही, दाबू द्या, काहीच फरक पडणार नाही.
तर आपली संस्कृती कशी आहे, एखादी भिकारी जरी आला तरी त्याला चहा पाणी किंवा जेवण देतो ना, तसं याला चहा पाणी जेवण द्या आणि याला येळवारी जाऊ द्या.
हा हा मग आणि जाऊ द्या याला, सिलगू द्या तिकडंच. हा
म्हणजे माहेरची बाई हातपाय दाबले तुमचं पाप फिटणार नाही.
हा.
हा, आणि आले मोठे हातपाय
हा,
मामा मामा, एवढं नाही ऐका, एवढं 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 ही एक चुकी माफ करा.
दाबायला मा बापाचे.
मी काय म्हणतो, आम्हाला ते खपणार बी नाही आणि चालणार बी नाही. आता मी सगळा कारभार पोराकडे दिलेला आहे, तो करील ती पूर्व दिशा.
सॉरी, चूक होती कोणाकडे.
हं? नाही, आम्ही ओळखतच नाही तुम्हाला, पहिले ओळखायचं मी, पण जसं तुम्ही माझ्या बहिणीला काढून दिलं ना तसं तुमची आणि माझी ओळख नाही. आलो होतो तुमच्याकडं, आलो होतो मी लिंतेने, तेव्हा तर तुम्ही लाकूड घेऊन माग लागले माझ्या.
विषय संपला, नाथच तुटलं ना.
हा तलवार काढी म्हणे, कुठे गेली
मला घमेडू थोडी.
गमेंडो
आता तलवार?
नाही से इज्जत केलीच बायको म्हणून, पण
गमेंड.
हा मग
मा भावाची बी इज्जत नाही ठेवली.
नाही, घमेंड कुठे गेली? घमेंड आता कुठे गेली? इथे वस्तर घमेंड राहिली का?
बा
मा भावाच्या मागं किती मोठं टुंबुडणं घेऊन लागले होते
मग
मग
मामा बाबाला
माहिती का?
हा
पोचताना एका बायना मला 50 रुपये दिले त्याच्या ऑलरेडी.
हा,
भाऊ ऐक.
बरोबर, ती अहो ते माणूस वक्ते समोर पहिले दिसत होते. हा आता येणे जर मारले संसाराला लात मारली तर असंच होणार आहे, त्याचं कोणतं भलं होईल?
हा
तरी किती समजून सांगू राहिले. एखाद्या माहिती का पाठीचं दांड मोरडा
मग
जाऊ द्या मामा, खरं तुमची लक्ष्मी तिचा पायगुण होता.
असता.
हम्म.
ही जरी पाय घरातून निघाली ना तर घरात अवदासा गोष्टी अवदासा.
नाही नाही, बरे.
त्या लक्ष्मीच्या हातचं तुम्हाला खाता नाही आलं.
मग
लक्ष्मी होती म्हणे.
आता खाईन एवढं
हा,
आता सगळं
पुढं खाईन.
आता कायला खाईल?
उधळून दिलं ना, आता लक्ष्मी दिसून
आता
नाही नाही,
राहिली.
आता तिला लय सुखात ठेवीन.
भरल्या लक्ष्मीला लात मारली ना, आता काय खात्या?
सॉरी,
गेली लक्ष्मी.
हम्म
तो मग मी दांडा घेऊन धावलो ते गोष्टी खरी.
मग
तुम्ही आता माझ्या चार पाटी टाका, पण तुमची वेळ काढून द्या.
नाही नाही, ते ते सोडून बोला, विषयच नाही.
विषय विषय नाही.
टाका तुम्ही. हा ना मामा, मुसकाडत हा ना मामा, हाणलं तुम्ही.
नाही नाही नाही, भिकाऱ्याला देऊ इकडं आम्ही.
मी काय म्हणतो, तिच्या पाठीवर वळ पाहिले आम्ही.
हम्म. हा
हां
असं उभं आयुष्य सांभाळेल मी तिला, पण पाठवणार नाही.
हा, मग लाज नाही वाटली आणि तिनं घराच्या बाहेर काढलं.
काही जड नाही ती मला. मग तिकडं तर झाला बैल, तिकडं तर बैल झाला.
मग घराच्या बाहेर.
त्यांनी खऱ्या लक्ष्मीला लात मारली ना, म्हणून अख्खी लक्ष्मी गेली त्यांची.
हा हा
हा,
हा, काय राहिलं नाही, घेतलं लुबाडून तिने सगळं.
आता हे प्रायचित स्वतःच बघायचं, याला वाटेकरी कोणी नाही.
भाऊ तू काय आमच्याकडे आसरू गाळू नको, काय फायदा होणार नाही तुला त्याचा.
हा, आणि पांढरेवाणी आमच्या
माणूस जे पाप
हा
घरात बुकूही नको.
करते ना तर खालीच भोगून जायला लागत, खालीच फेडत माणूस बर का.
मग
नशीब मला माय बाप आणि भाऊजाई होती,
हा
हा
भाऊ होता.
नाही पाठवते नाही,
हा
कुठे जायचं असतं मी ना?
पाठवते नाही.
नाही,
निघा उठा इडून. याने तर बसून घेतला अजून ते बाबाला.
जा दे रे,
चाल का तुझा नवरा, तुझा नवरा न्यायला आलाय तुला.
हा.
नाही, मी माय बापाच्या पुढे जाणारच नाही, भाऊजाईच्या आणि भावाच्या पुढं.
नवरा होता, आता नाही.
आता कसला नवरा?
ते निर्णय घेतील तेच निर्णय घेतील.
हा, जेव्हा घराच्या बाहेर काढली ना.
तुला बसू दिलं ना एवढं आमची हे समज थोडीशी माणुसकी बर का.
हा,
नाही तर तुला घरात सुद्धा येऊन नसतं दिलं.
हा तुला कुत्र्यासारखं दारात बसवलं असं दारात.
हा
त्या दिवशी मारलं त्या दिवशी नाही समजलं का बायको आहे का कोण आहे तर.
हा
बरं मी दारात राहतो 8 दिवस, पण बाईक काढून
तू दारात थांबू नको, आम्ही एखादं कुत्रा पाळू बर का.
हा, नाही तर वॉचमॅन ठेवू तिथं,
हा पण तुला नाही ठेवणार इथं.
आम्हाला बी माणुसकी आहे, पण ज्याने समोरच्याने माणुसकी ठेवली नाही ना, त्याची काय माणुसकी ठेवायची
त्याची काय
मग
दुसऱ्याने?
माणुसकी बाळगायची आपण.
जाऊ का मग?
मग काय ठेवायची?
हा, बिंदा जायचं.
पाहूच नको तू इकडं,
निघा.
हा, पाहायची गरजच नाही.
निघा.
मी तर म्हणते यांनी बसवलं, मी तर बसून दिलं नसतं.
आणि मी जर उठलो माझी गचांडी सहन होणार नाही, पण पोराला सांग काय पाहू नको.
हा तिकडं काय पाहतो, इकडे इकडे बाय बाहेर.
मी मा भावाच्या पुढे जाणारच नाही आणि बापाच्या पुढे जाणार नाही.
हा हा
हा, लांड्या कुत्रीवाणी शेपूट हलवायचं सोडून द्यायचं
पाहू आम्ही
हम्म
आता.
एखादं, तुम्ही लई होते पैशावाले नाही, एखादं गरीब पाहू का हातावरच काम करणार आहे ते बरं.
हम्म नाही तिला, हा तिला गरज नाही रे, जा दे मरते, पोर लहानचे मोठे होऊन जातील.
हा अ पाहत्या काय आकडे डोळे डोळे पाहिले कसे पाहू राहिलं ते माझ्याकडं.
जा. हा तिकडं तोंड करायचं, तिकडं इकडं इकडं बाहेर तोंड करायचं, तिकडं बी नाही करायचं.
बाहेर तोंड
हा
त्याची नजर काय लय चवाची
करायचं आणि चालल्या जायचं आता.
तिकडं ताजीच पाऊस नको.
का?
हा
हा, लय चवाची नजर आहे.
पापी आहे, पापी नजरेच आहे पापी.
हा, जिनं काढून काढून दिलं ना तिच्याकडे पाहायचं आता.
हा
जा उठा.
उठा इथून.
हे आपल्या कर्माचे फळ आहे.
हा
वाकडे तिकडे नजरेने पाहतो माणूस, हे असं पहा म्हणून तर.
निघा बर का, तुम्हाला बिना सत्काराचा पाठ राहिलो. आता जर डबल आले ना मग तो वेगळा सत्कार होईल मग.
हा, पाठीला तेल लावून यायचं.
हा पद्धतशीर.
ठीक आहे.
हा निघा. काय नाही काय नाही.
का रे भाऊ, एक तर नांदले ऐकावं का मेले ऐकावं, त्याला बोलून घेऊ, देऊ पाठवून.
हा हा
मग काय करतो, पण लिहून पोचून घेऊ आपण.
काय पण दादवर हिचं काय म्हणते ते ऐकू ना आपण काय.
नाही नाही, ती पोर आपण सांगू, तीच पूर्व दिशा आहे.
हो जरी पण
नका हो मामा, जाऊ द्या, आदल घडू द्या, मिळेल ना. आजकाल काय पोरी ना तर हे तोटा नाही गेला पोरांना.
मी काय आणतो अजून आहे ना लटकू द्या 4-6 महिने,
मग पाहू अजून तो
अजून
अजून जिरेल नाही त्याचीवाली,
काय लगेच नवरी बाप. मग थांबा,
अजून थोडी खुळी खुळी आहे.
अजून जिरेल नाही, असं ताणू ताणू मारू त्याला बरं का.
येईल तो परत येईल अजून एकदा दोनदा.
बाई काय घाबरू नको, तुला नांदू आम्ही तर त्याच्याजवळच, पण त्याला ना असं सुद्धा सारखा नीट करून.
हा, पण पुन्हा तो शब्दाच्या पुढं नाही गेला पाहिजे, असं आवळून
हा
त्याचे चार भाऊ बन गोळा करायचे आणि लिखोपडी करून आणि मग पाठवायचं.
घेणार
हे असं एकट्या दुकट्याकडे नाही पाठवायचं, मग
नाही नाही, कोर्टातर्फे पाठवू ना आपण.
हो तिकडे गेलो तर नुसतं रावणासारखा जोर काढायचा.
लिहून घ्यायचं.
मग ते असेल ना बोकाडी घरात.
हा बोकडे होती ना ती.
काका कसं कान कापायसारखं ऐकत होता.
हा
जाऊ द्या, गेला मग उठा.
आता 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 किती, चला घेऊ जेवण.
चला घ्या जेवण करून, चल नको टेन्शन घेऊ, चला.
मी देते काढून.
चला
चला बाबा.
हो.
या दादा या.